Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
उरणमध्ये एनएमएमटी सेवा सुरू करण्याची मंगेश तांडेल यांची मागणी. रेल्वे सेवेच्या अपुऱ्या फेऱ्यांमुळे विद्यार्थ्यांना फटका. अनेक वर्षांपासून उरण तालुक्यात सुरू असलेली एनएमएमटी बस सेवा दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अचानक बंद करण्यात आली आहे. सदरची बस सेवा तात्काळ सुरू करण्याची मागणी उरण तालुक्यातील सोनारी गावचे सामाजिक कार्यकर्ते मंगेश तांडेल यांनी प्रशासनाकडे केली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या वतीने उरण ते नवी मुंबई मार्गावर बस सेवा सुरू होती. जुईनगर ते उरण शहरासह तालुक्यातील कोपरोली, वशेणी व पिरकोन या मार्गावर चालणाऱ्या तीस, एकतीस व चौतीस क्रमांक असलेल्या एन एम एम टी बस दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अचानकपणे बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे उरण तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. व्यवसाय, नोकरी, धंदा, कार्यालयीन व दैनंदिन कामासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबईकडे जाणाऱ्या हजारो प्रवाशांचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे आर्थिक नुकसान देखील होत आहे. याशिवाय दहावी, बारावी तसेच विविध कोर्स तसेच उच्च शिक्षण घेण्यासाठी उरण तालुक्यातील विद्यार्थी मुंबई, नवी मुंबईमध्ये शिकण्यासाठी मोठ्या प्रमाणात जात असतात. या सर्वांसाठी एन एन एम टी बसने प्रवास करणे सुरक्षित, एकमेव व उत्तम पर्याय होते. मात्र एन एम एम टी बंद झाल्याने विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. उरणमध्ये रेल्वे सेवा सुरू झाली आहे, मात्र रेल्वेच्या फेऱ्या नवी मुंबईसाठी एक एक तासाने आहेत. रेल्वे सेवेच्या नवी मुंबईत जाण्यासाठी व नवी मुंबईमधून परत उरणमध्ये येण्यासाठी फेऱ्या कमी असल्यामुळे व वेळेत रेल्वे सेवा नसल्याने रेल्वे सेवेचा प्रवाशांना योग्य तो फायदा होत नाही. रात्री दहा नंतर रेल्वे सेवा बंद असल्यामुळे विद्यार्थी सुरक्षित प्रवास करू शकत नाहीत आणि रेल्वे रात्री मिळाली नाही तर विद्यार्थी व प्रवाशांना नवी मुंबईमध्ये रात्री अडकून राहावे लागते. रेल्वे सेवेचा विद्यार्थ्यांना कोणताच फायदा नाही. त्यामुळे उरण तालुक्यात एन एम एम टी तात्काळ सुरू करण्याची मागणी सोनारी येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश तांडेल यांनी केली आहे. प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.